घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, रथ घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा.
आसमान को पाना है, आसमां से आगे जाना है.
नए भारत की नई कहानी अब आसमां को सुनाना है.
गर्व है इस तिरंगे पर, सारे जहां को ये दिखाएंगे.
अमृत काल मनाएंगे, घर घर तिरंगा लहराएंगे.
घर घर तिरंगा.
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्व नाशिककरांना शुभेच्छा देतो आणि यावर्षी आपण जो काही राष्ट्रीय उत्सव साजरा करत आहोत, केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या वतीने हर घर तिरंगा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या उपक्रमामध्ये सर्व नाशिककरांनी सहभागी व्हावं असं मी एक आवाहन करतो. नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक रॅलीचं आयोजन आपण केलेलं आहे. याच्यामध्ये बाईक रॅलीज आहे, सायकल रॅलीज आहे. एक देशभक्तीपर जो संदेश आहे तो तो पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं असं आवाहन मी नाशिक महानगरपालिकेच्या वतीने करतो. धन्यवाद.
केसरिया रंग है क्या?
ये रंग मेरी शक्ति का है, ये रंग मेरी ताकत का है, ये रंग देश के माथे पे सजा.